नमस्कार मित्रांनो, माझी शेती माझा व्यवसाय ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. मी योगेश नागरे. मित्रांनो, विषय असा घेतलेला आहे, शेतकरी मित्रांनो, मक्का पेरलेली आहे आणि त्याला आपण पाखरं गिकरं खाऊ नये म्हणून त्याच्यामुळे आपण पाणी चालू केलेलं आहे. हे आपण विषय घेतलेला आहे मित्रांनो. चला मग ना वेळ घालता ना टाईमपास केल्यापेक्षा आजच्या व्हिडिओकडं मुद्द्याकडे वळूया मित्रांनो. असे तुम्हाला नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. चला मग मित्रांनो, हे बघा आपलं इथे पाणी चालू आहे शेतकरी मित्रांनो. हे बघा आपले 1 1 2 3 4 5 दांडं राहिलेले मित्रांनो. आणि हे असे चालू आहे आपली शेतकरी मित्रांनो. इथे मोटर चालू आहे, तुम्हाला मोटर दाखवतो मित्रांनो, अशा प्रकारची. आणि असं इकडे आपलं पाणी चालू आहे. आपले मोठे भाऊ आहे मित्रांनो. आणि काय होती, आपण 2-3 दिवसापूर्वी एक आपण 4 थैल्या पेरली होती मक्का, तर त्याला अर्ध पाणी द्यायला होतं, अर्ध राहिलं होतं. तर हे आपलं पाणी चालू आहे शेतकरी मित्रांनो. हे बघा अशा प्रकारची आपली. आणि आपले 2 बैल 2 गाई यांना खायला लागते उन्हाळ्यात मक्का. शेतकरी मित्रांनो, कशी आहे कशी नाही आम्हाला सांगा कमेंटमध्ये मित्रांनो. तुम्ही पेरली की नाही, तुम्ही उन्हाळ्यात बैलाला खायला यायला सांगा शेतकरी मित्रांनो. हे बघा असं दांडं आम्ही असे मोठाले दांडं काढलेले, म्हणजे जेणेकरून आपलं पाणी फुटू नये म्हणून आपण असं केलेलं आहे शेतकरी मित्रांनो. हे अशा प्रकारची आपली चालू आहे. आणि तिकडे आपण एक थैली पेरील होती आणि ती उगून आलेली. आणि इकडे आपण 4 थैल्या म्हणजे अशा 5 थैल्या आपण पेरलेल्या आहे. 5 थैल्या आपण याच्यासाठी पेरलेल्या आहे, म्हणजे उन्हाळ्यात आपल्याला बैल बांधून राहिले पाहिजे. मस्त कडीवर पाणी येतं मित्रांनो शेतकरी मित्रांनो. अशा प्रकारची बघा कसं आहे कसं नाही शेतकरी मित्रांनो. इकडे आपले आता हे मोकळे आता राहिलेले आहे. काय व्हायला, एक अर्धा एक अर्धा दाणा आला वरून की पाखरं खातात मित्रांनो. पाखरं खाऊ नये म्हणून आपण त्याच्यावरून पाणी चालू केलेलं आहे. आणि ओलून आपण पेरलेली मका, त्याच्यामुळे पण पाणी द्यायचं काम नव्हतं, पण तरी काय व्हायला, खडोळी आणि पाखरं आपले असे उकरून खाते, त्याच्यामुळे पाणी द्यावं लागते शेतकरी मित्रांनो. ह्या अशा प्रकारचे आपली पाणी द्यावं लागतं. आणि तिकडे बी कापून तिकडे आपण जाऊया, तिकडे तुम्हाला तिकडे बी दाखवतो आपली मक्का. अशा प्रकारची आपली चालू राहतं मित्रांनो. कसं आहे कसं नाही, तुम्ही तुमच्या तिकडे उगून आलेली की नाही मक्का आम्हाला सांगा कमेंटमध्ये शेतकरी मित्रांनो.
ह्या अशा प्रकारची चालू राहतं आपलं शेतकऱ्याचे कष्ट. ज्याला बैल नाही त्याला काही मक्का पेरायचं काम नाही, काही नाही मित्रांनो. ज्याच्याकडे बैल बा असले त्याला मक्का उन्हाळ्याभर मक्का लागती शेतकरी मित्रांनो. अशा प्रकारची आपली चालू आहे. हे बघा, इकडे आपण पाणी दिलेलं आहे 2 दिवसापूर्वी आणि इकडे आपली मक्का आहे शेतकरी मित्रांनो. हे बघा इकडे अजून 8 दिवसात मस्त तुम्हाला दिसन मक्का आपली. ह्या अशा प्रकारची आहे शेतकरी मित्रांनो. कशी आहे कशी नाही सांगा शेतकरी मित्रांनो. अशा प्रकारचं आपलं 20 गुंठे रानात आपण 5 थैल्या पेरलेली आहे शेतकरी मित्रांनो. ह्या अशा प्रकारची. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येतील आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. असेच नवीन तुम्हाला व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायचं, लाईक करायचं आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि नसेल आवडला तर लाईक करा अशी मित्रांनो. आणि नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्हाला आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. असे भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ बघा. राम राम.